PM जनमन शिबिर वेळूक ग्रामपंचायत कार्यालयात संपन्न. शेकडो लाभार्थ्यांनी घेतला शिबिराचा लाभ. पंतप्रधान जनजाती आदिवासी न्याय अभियानाअंतर्गत PM जनमन शिबिराचे आयोजन शहापूरचे नवनिर्वाचित तहसीलदार परमेश्वर कासुळे यांच्या आदेशाने वेळूक ग्रामपंचायत कार्यालयात आयोजित केले होते. या शिबिरामध्ये आदिवासी कुटुंबाकरिता जातीचे दाखले, आधार कार्ड, रेशन कार्ड, घरकुल योजना, PM किसान योजना, PM Ujjwala योजना, आयुष्यमान भारत कार्ड, PM मातृत्व योजना, PM Jan Dhan योजना अशा अनेक योजनांचा लाभ आदिम कातकरी समाजाला मिळावा हा यामागचा हेतू असून यासाठी समन्वयक म्हणून प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प शहापूर तसेच आरोग्य विभागाचे अधिकारी, उज्ज्वला गॅसचे कर्मचारी, वेळूक ग्रामपंचायतीचे ग्रामसेवक, सरपंच श्रीमती देवकी धोकटे, श्रमजीवीचे कार्यकर्ते व परिसरातील लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. News reporter Kishor Bhoir, Mashal news network.
Pan card आणि जेवढी राशन कार्ड नाव आहे ना, तेवढी सगळ्यांची आधार कार्ड, हे सगळे पॅन कार्ड.
बोला.